हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी गुलाबजाम बनवायला घेतले आणि यांची लुडबुड बघा.
काय म्हणत होती मगाशी, हात काढू
हात काढू गळ्यात.
हात काढू का गळ्यातून. मी तोपर्यंत पीठ मळते म्हणलं, तोपर्यंत इलायची सल इकडे पाक बनवायला ठेवलेला आहे मी शेगडीवरती. हळूहळू हळू पाक होईल म्हणलं, पीठ मळसतो.
मला गोंडायला मला गोंडायला
अशी लुडबुड असते. तर त्यानंतर जेवणासाठी बघ इथे भज्याची आमटी बनवलेली आहे, भात बनवून ठेवला, डब्यामध्ये चिवडा अनारस आहे. तर आज फायनली सुरुवात झालेली आहे आमची फराळ बनवायला. नको ग वाजू जरा दोन मिनिटं दम.
किती टाकू?
चहा पावडरच्या डब्यात टाक ना,
ते पाचशे होते.
चढ पण किचन वाटा पाडू नको बाई. हा
तिथं आधी सव्वीस किलो आहे आणि किचनचं किती असेल?
हळूच हळूच हळूच.
गॅस, हंडा, लोखंड.
आता चला गुलाबजाम बनवून घेते मी पीठ मळून.
मम्मी कोण ना मम्मा?
तर कुठून घे हे दे ठेवून आपल्या पिशवीमध्ये जा. तो तिथे दरवाजा वाटे पिशवी त्याच्यात दे ठेवून. अजिबात पसारा नाही करायचा, तो पण ती कुठती ठेवून दे नीट सगळं.
अजून
थोडीशी कुठं अजून दे ठेवून, नाही लागत मला, दे ठेवून.
लागेल ना पकायला मम्मा एक.
झाले माझं. आणि बघा आमच्या मॅडमचं एका हाताने चाललंय, आवड त्याला सवड म्हणतात ना तसं हिचं चाललंय गोल. छोट्यांदा बनवायच्या गोल गोल.
तुम्ही बघ एवढं बनवले.
हम्म. तर इथे गुलाबजाम बनवून तयार आहे, गोल गोल गोळे. तिथं बघू शकता पिहूने कसे मांडलेले आहे, तिला काही बनवता नाही आलेले. तेल तापायला ठेवले आणि तर छान असा पाक बनवून झालेला आहे माझा, मस्त पाक बनलेला आहे. छान एक तारी असा जसा आपण बनवतो त्या पद्धतीनेच बनवून झालेला आहे. तेल तापतंय आणि इथे बघा हिने मोजून पण ठेवल्यात आणि हिला खायची घाई झालेली आहे. मी पाक खालू का असं झालेलं आहे.
हा? हे हे सगळं झालं की भाजून मग त्या मग त्याच्यात टाकायचं पाकमध्ये ये मग असं घेतलं.
त्यानंतर मग इथे तळायला घेतलेले आहे मी. हम्म पाकात टाक. हम्म पाकात गुलाबजाम बनवून झाले आणि छान असा पाक. आता मी गुलाबजाम पाकामध्ये टाकून आता भिजायला ठेवते बाजूला, झाकण ठेवून बाजूला. त्यानंतर तेल गरम आहे तर तो म्हणलं चकली बनवून घ्यावा. तर चकलीचं पीठ आणलेलं आहे, तर आता चकल्या बनवून घ्यावा. दोन पाकिट आहे, एक पाकिट बनवा, एक पाकिट नंतर. गुलाबजामचे सुद्धा दोन पाकिटं बनवल्यात, दोन नंतर बनवता येईल. तर चला आता मी पीठ मळून घेते. मळून घेतलं आहे छान असं. आता ते मी पंधरा मिनटं असं ठेवणार आहे झाकून.
मग चकल्या पाडून घेणार. तर पीठ म्हणलं पंधरा मिनटं भिजायला ठेवा, पंधरा मिनटं म्हणता म्हणता अर्धा पाऊण तास पीठ भिजत राहिलं. टी व्ही बघत बसलं की जी भुरळ लागते ना ते काय सांगताच येत नाही. त्यानंतर मग पुन्हा चकल्या बनवायला घेतल्या. आता वाजलेले साडेनऊ. कधी होतील माझ्या चकल्या? आता मला असं वाटलं होतं की नसतं पीठ भिजवलं तर. तर माझ्या अगोदर या दोघींना किती उत्साह होता. सिद्ध बसून होती, जोपर्यंत तू झोपत नाही तोपर्यंत मी सुद्धा झोपणार नाही आहे आणि मी जोपर्यंत चकली खाणार नाही, माझी फेवरेट चकली आहे. तिथं बघा तिथं चाललं आहे आणि लुडबुड चाललेली. मी जशा चकल्या बनवीन ना तसं ती म्हणून वाकडी झाली, तुटली. चला मग अशी लुडबुड करायला तुमच्याकडं पण आहे का नक्की कमेंट करून सांगा. इथं माझी पिहू काढते. पिहूनी चकल्या वगैरे केल्या असते पण एक हातचा गळ्यामध्ये आहे, हात मोडल्यामुळे तिचा असा नाराज असते. मला गुलाबजाम बनवायची रुसून गेली, तिला बनवता नाही आले हाताने. तर चला मग आता अशा बनवून घेते मी चकल्या.
चकल्या बनवून घेतल्यात आणि ह्या बाईनी माझ्या शेवट उरलेल्याची किती जाड थापली ग. आणि आम्हाला चकली खाल्ल्याशिवाय झोप काय येणार नाहीये.
हम्म.
तेल हो तेल तापतंय तोपर्यंत. आणि इथं बघा हे माझ्याकडून वाकडं तिकडं झालतं, ते पुन्हा गोल बनवलं, तेव्हा वाकडं तिकडं झालं. कुठं दाखवायचे का? एक पाकिट बनवलं, एक पाकिट तसंच ठेवलंय. थोडं थोडं बनवायचं आणि खायचं. उशीर होईल म्हणून म्हणलं एक पाकिट आत्ता आणि एक पाकिट सकाळ बनवावं. आता गुलाबजामचं सुद्धा दोन पाकिटं सकाळ बनवा आणि दोन पाकिट हा दोन पाकिटं तशीच बनवली आहे.
तुल आता तर
मग आता थोडं थोडं दिवसभर शेतामध्ये काम करायचं आणि संध्याकाळी रात्रभर जागायचं, तेव्हा थोडंच.
ए मम्मा, गुलाबजामुन याच्यातच टाका बागमध्ये झाल्यावर.
हां, तिला प्रश्न पडलाय पाक त्याच टाकणार का? पाक जास्त बनवलाय मी, कारण सकाळचं सुद्धा दोन पाकिट त्याच्यामध्ये टाकता आली पाहिजे. आणि चकली सुद्धा. आता वाजलेले साडेनऊ, साडेनऊ नाही नऊ अठ्ठेचाळीस झाले आहेत.
छोटा पडले.
अजून तळायचे, मग गार व्हायचे.
मम्मा, इकडे बघ ना.
हा त्याच्यामध्ये अजून गार व्हायचं, मग डब्यात भरून ठेवायचं, तोपर्यंत उशीरच होईल.
एक झालं की असं.
हम्म तर म्हणून थोडं थोडं बनवलंय. चिवडा आहे तर डब्बा भर ठेव भरून ठेवलाय, अनारसे बनवून ठेवल्यात. आता करंजा, लाडू, शंकरपाळ्या तेवढंच राहिलंय, झालं. दिवाळी करायला जर गेलं होतं एक दिवसातच होते, पण शेतातली कामं काही उरकत नाही.
शंकरपाळ्या, लाडू.
आधीच मधूनच पाऊस येतो, अचानक पाऊस येतो, कामं पुढं लांबणी जातात. दिवाळी. चला मग आता मी सगळं तळून घेते सगळं. आता
तर इथे बघू शकता माझ्या चकल्या बनवून झालेल्या आहे. आत्ता एवढ्या बनवल्यात आणि पुन्हा सकाळ पुन्हा बनवता येईल. पिहुसिद्धीने खाल्ले आणि मग जाऊन झोपल्यात. आता मला डब्यामध्ये भरून ठेवाया, सकाळच्याला पण होती. चला मग तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. छान अशा चकल्या झालेल्या आहे बघू शकता.